नमस्कार मैत्रिणींनो, Shubhangi Recipesमध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण बनवणार आहे झटपट upvasache कुरकुरीत पकोडे किंवा भजे. त्यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊ. अर्धी वाटी शेंगदाणे, अर्धी वाटी साबुदाणा, चार ते पाच हिरव्या मिरच्या, एक मोठी वाटी भगर, थोडेसे जिरे, दोन बटाटे. साबुदाणा हा मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊ. साबुदाणा फिरवल्यानंतर त्यामध्येच आपल्याला भगर बारीक करून घ्यायचा आहे. छान असं आपल्याला यातून बारीक पावडर का-, काढून घ्यायची आहे. छान असं आपलं पीठ तयार झालं आहे. शेंगदाण्याची पावडरसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. शेंगदाणेसुद्धा आपले बारीक झालेले आहे. त्यानंतर आपल्याला बटाटे शिलणीने त्याचे शिलटं काढून घ्यायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला ते किसून घ्यायचे आहे. किसणीने त्याचा छान असा किस करून घ्यायचा आहे. हे पहा, बटाट्याचा आपला किस तयार झाला आहे. दोन ते तीन पाण्याने आपल्याला ते स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहे. त्या-, त्यातील पाणी काढून टाकले आहे. स्वच्छ धुवून त्याला चाळणीवर निथळत ठेवले आहे. त्यातील आपल्याला पाणी काढून घ्यायचे आहे. बटाट्याचा किस मी काढून घेतला आहे. आता त्यामध्ये आपण साबुदाणा आणि भगरचे पीठ टाकून घेऊ. त्यामध्येच आपल्याला चार चम्मच शेंगदाण्याचे जे बारीक केलेले पावडर आहे ते टाकायचे आहे. अर्धा चम्मच मी जिरं घातले आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्याचे तुकडे घातले आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त घालू शकता. त्यानंतर चवीनुसार आपल्याला त्यामध्ये मीठ घालायचे आहे. आता सर्व आपण छान असं मिक्स करून घेऊ. हातानेच मी छान असं मिक्स करून घेत आहे.
छान असं मी मिक्स करून घेतले आहे. यामध्ये मी आता थोडंसं पाणी घालत आहे. जास्त पाणी आपल्याला यामध्ये घालायचे नाही, घट्टसरच आपल्याला हे भिजवून घ्यायचे आहे. साधारणतः मी अर्धा कप यामध्ये पाणी घातलं आहे. गॅसवर मी कढई गरम करून घेतली आहे. त्यामध्ये तेल टाकून आपल्याला ते गरम होऊ द्यायचे आहे. पाच ते दहा मिनटं झालेले आहेत. आता आपण याचे छान असे पकोडे तळून घेऊ. तेलसुद्धा आपले गरम झाले आहे. यामध्ये आता आपण भज्यांप्रमाणे ते तळून घेऊ. मध्यम आचेवर आपल्याला हे तळायचे आहे. छान असे कुरकुरीत रंग येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे आहे. एका बाजूने छान असे झाल्यानंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला ते परतून घ्यायचे आहे आणि त्याला सोनेरी लाल सोनेरी रंग येईपर्यंत छान कुरकुरीत असे आपल्याला ते सर्व बाजूने तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आपल्या पकोड्यांना छान असा रंग आला आहे. कुरकुरीत असे ते तळले गेले आहे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पकोडे तळून घ्यायचे आहेत. छान असा कलर येईपर्यंत आपल्याला ते तळून घ्यायचे. आपले पकोडे हे सोनेरी रंगावर तळून झाले आहे. छान असा याला कलर पण आला आहे. आता हे आपण काढून घेऊ. छान असे आपल्याला ते कुरकुरीत असे दिसत आहे. हे पहा, आपले हे कुरकुरीत पकोडे तयार झाले आहे. हे पहा, एक मी हाताने कुस्करून दाखवत आहे. छान असा कुरकुरीत त्याचा आवाज पण येत आहे. खायला सुद्धा हे टेस्टी लागतात.
तुम्ही स सुद्धा एकदा नक्कीच ट्राय करा. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत नक्कीच हे upvasache pakode तुम्हाला आवडतील. अशा साध्या व सोप्या नवनवीन रेसिपी पाहण्याकरता Shubhangi Recipe या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा.